नमस्कार. श्री गणरायाला वंदन करून नवरंग मंगळागौरी ग्रुप सादर करीत आहे वारसा परंपरेचा खेळ मंगळागौरीचा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. चला तर संस्कृतीचा वारसा जपूया, साऱ्या मिळून झिम्मा खेळूया. खेळू झिम्मा ग गौराईच्या सणाला, घालू पिंगा ग पिंगा ग गौराईच्या सणाला, खेळून पिंगा खेळून झिम्मा नाचूया सणाला, आईचा जागर जागवूया गौराईच्या सणाला, गौराईच्या सणाला, अग गौराईच्या सणाला, फेर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा पिंगा, फेर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. चला तर खेळूया वेगवेगळ्या प्रकारच्या फुगड्या. अरंडावर करंडा करंड्यावर मोर, अरंडावर करंडा करंड्यावर मोर, माझ्याशी फुगडी खेळते चंद्राची कोर चंद्राची कोर. ऐस पैस पसरले केळीचे पान केळीचे पान, फुलपाखरू फुगडी आमची दिसे किती छान दिसे किती छान. योगाचा नियमित सराव करा सराव करा, आयुष्य आनंदी निरोगी करा निरोगी करा निरोगी करा. घालूया फुगडी नेसून लुगडी, घालूया फुगडी नेसून लुगडी, पहा पहा आमची चौफुला फुगडी, वटवाघूळ फुगडी विंचू फुगडी विंचू फुगडी विंचू फुगडी. आषाढी कार्तिकी महाराष्ट्राची संस्कृती भारी, चला तर पाहूया पंढरीची वारी. आषाढी कार्तिकीला पंढरीची वारी, आषाढी कार्तिकीला पंढरीची वारी. भाळी चंदन टिळा भाळी चंदन टिळा, मुखी रामकृष्ण हरी मुखी रामकृष्ण हरी. प्रेक्षक हो, शिक्षित स्त्री म्हणजे सक्षम स्त्री आणि सक्षम स्त्री म्हणजे सक्षम समाज. जनमनाची पुकार आहे, स्त्री शिक्षणाला अधिकार आहे. जनमनाची पुकार आहे, स्त्रियांचा सर्व क्षेत्रात पुढाकार आहे आणि म्हणूनच स्त्रियांना मान देणाऱ्या भारत देशाचा अभिमान आहे. स्त्रियांना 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 मान देणाऱ्या भारत देशाचा अभिमान आहे. चला तर खेळूया हटुष्य पान आणि किक्कीचं पान. हटुष्य पानबाई हटूश, गोटतोडे घालू आपण नटूश. किकीच पानबाई की की, सागर मासा सुसू. किकीच पानबाई की की, सागर मासा सुसू. गवळण फुगडी. कृष्णाच्या बासरीचं एकच कारण, बासरीच्या नादाने धावते आमची गवळण. वाजवितो पावा तो कृष्ण मुरारी, वाजवितो पावा तो कृष्ण मुरारी. वेडी झाली राधा ऐकून बासरी, ही वेडी झाली राधा ऐकून बासरी, ही वेडी झाली राधा ऐकून बासरी. चला तर पाहूया तिखट मीठ मसाला आणि पाणी लाटा. तिखट मीठ मसाला संतुलित आहार घेऊ चला. तिखट मीठ मसाला ताज्या भाज्या खाऊ चला. लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. कजाक लाटणं घेऊन खेळूया लाट्या बाई लाट्या. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या. मामाने दिला मला सहा रंगी पेट्या बाई सहा रंगी पेट्या. एक सुसू दोन सुसू, आम्ही साऱ्या मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई हिरव्या साड्या नेसू. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या. आगोटा पागोटा, चला तर खेळूया आगोटा पागोटा. आगोटा पागोटा घालीन म्हणते पिंगोटा, आगोटा पागोटा घालीन म्हणते पिंगोटा. मंगळागौर स्पर्धेला जाईन म्हणते, महिलांचा साज पाहीन म्हणते. रांदा वाढा उष्टी काढा, यातून आता बाहेर पडा. आगोटा पागोटा घालीन म्हणते पिंगोटा, आगोटा पागोटा घालीन म्हणते पिंगोटा. नाच ग घुमा, चला ग सयांनो खेळूया, नाच ग घुमा खेळूया, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू. घरकामाचा नोकरीचा ओढते मी गाळा, उसन नाही मला कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू. आम्ही गोराईकर आयोजित मंगळागौर आता पहा कशी घुमते घागर. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. गडणी घागर फुकदिया, मागणी मोर झुकदिया. गडणी घागर फुकदिया, मागणी मोर झुकदिया. फू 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 फू. चला तर पाहूया जुगलबंदी झपोरी आणि तामतावलीची. झपोरी घाल पोरी झपोरी.
घाल, झपोरी घाल पोरी झपोरी घाल, केळीचं पान लवे तशी माझी मान लवे, झपोरी घाल पोरी झपोरी घाल, झपोरी घाल पोरी झपोरी घाल. ताम तवली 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 ग काचकिरडा पाय मुरडा, कंबर लावली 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 ग काचकिरडा पाय मुरडा, ताम तवली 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 कंबर लावली लावली लावली, काचकिरडा पाय मुरडा, पायाहून गेला पांघुरडा, ताम तवली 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 कंबर लावली लावली लावली. होळी. चला गसायांनो खेळूया, नौका विहार करूया, चला गसायांनो खेळूया, नौका विहार करूया. गोमू माहेरला जाते हो नाखवा, गोमू माहेराला जाते हो नाखवा, हिच्या घोवाला कोकण दाखवा, ओ हिच्या घोवाला कोकण दाखवा. हैया हो हैया हो हैया हो हैया हो. चला तर नव्या जुन्या गाण्यांची सांगड घालूया, नाचू किती खेळूया. नाचू किती नाचू किती कंबर लचकली, नाचू किती नाचू किती कंबर लचकली, आज नणदे बरोबर शॉपिंग केली, किती बाई दमावली मला तिने किती बाई दमावली. नाचू किती नाचू किती कंबर लचकली, नाचू किती नाचू किती कंबर लचकली. चला तर पाहूया पिंगा आणि कागदचं भांडण. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, काग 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 काग, माझ्या नणदे भांडतेस काग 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 काग, भावाला झाड्या सांगतेस काग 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 काग, अग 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 काग काग काग, अग अग काग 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 ग. चला तर मग घरच्यांचे कपडे धुवून घेऊया. धू बाई धू धुण धू, सासू सासऱ्यांचं धुणं धू, धू बाई धू धुणं धू, सासू सासऱ्यांचं धुणं धू, सासूचं धुणं बाजूला ठेवू, सासऱ्यांचं धुणं बाजूला ठेवू आणि यांचं धुणं सर्फ एक्सेलने धू, कारण हे स्मार्ट दिसायला हवेत ना, म्हणून धू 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 धू. आयोजकांना धन्यवाद देऊया आणि सरते शेवटी दिंड्या खेळूया. दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, मका फुट ग पोरी मक्याला पीक भारी, दारी होता मका हक मारी पक्का, दिंडावल्या पोरी दिंडावल्या, दिंडावल्या पोरी दिंडावल्या.
फुगड्या खेळू दणा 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 दणा, रुपये मोजू खडा खडा, केवढा ग बाई घुमत जाय, फुगड्या ग बाई खेळत जाय, केवढा ग बाई घुमत जाय, फुगड्या ग बाई खेळत जाय, केवढा ग बाई घुमत जाय, फुगड्या ग बाई खेळत जाय. धन्यवाद, धन्यवाद.